हं, झालं सर. चेक करा एकदा तुम्ही. झालं. ए सी वीसवर ठेवा.
येस, चलो. हॅलो हॅलो हॅलो, चला आले सगळे?
Sir.
Thank you thank you thank you. चलो, झाला पेपर, पोहोचले. काही लोक प्रवासामध्ये असतील, काही लोक चहा घेत असतील, काही लोक डिस्कस करत असतील. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे स्टेपअपच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. जसं मी दरवेळी सांगत असतो की काहीतरी प्रेडिक्शन्स किंवा काहीतरी गोष्टी आपण म्हणजे मी म्हणजे माझी पूर्ण टीम स्टेपअपची आम्ही ज्या काही गोष्टी करत असतो त्यातून बऱ्याच लोकांना त्याचा दरवेळी फायदा होतो. आणि येस, हर्षलचा मेसेज आहे, अप्रोच बिल्डिंगचा फायदा झाला, ते होणारच आहे, त्याच्याबद्दल काहीच वाद नाही. फक्त सगळ्यात महत्वाचं जे आहे, मी काय करायचं आहे ते मी बोलणार आहे, मी कोणताही क्वेश्चन डिस्कस करणार नाहीये, सगळ्यात पहिला मुद्दा. त्यामुळे फक्त मला आता तुम्हाला जी उत्सुकता शिगेला पोहोचलेली असते, किती क्वेश्चन बरोबर आले किती नाही, तर त्याच्यातून थोडंसं दूर न्यायचंय म्हणून मी आलोय, अदरवाईज नाही, राईट? ठीक आहे. सेफ स्कोरवर पण येतो, don't worry don't worry. आवाज येतोय सगळ्यांना? जस्ट फक्त आलेले लोक, जेवढे लोक आले पटापट लाईक बटन दाबायचं, पटापट लाईक बटन दाबायचं आहे. Thank you, right, thank you. चला, आवाज येतोय एवढं सांगा प्लीज. आपण काय करणार आहोत आता, आपण त्याच्यावर फोकस करतोय की आता तुम्ही येस, हॅलो हॅलो, आवाज आवाजाचा प्रॉब्लेम आहे का? येस, गुड इव्हनिंग अक्षता. आवाज कमी आहे, बस, माईक ऑन नाही आहे, बर, एकच मिनिट एकच मिनिट. आता येतोय, आता येतोय? Hello hello, check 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 check, आवाज, हॅलो, एकच मिनिट, मी आवाज चेक करतो.
ए रोहित.
ओके ओके, आवाजाचा काही प्रॉब्लेम नव्हता.
बोला सर.
हॅलो हॅलो हॅलो, चेक येतोय बाहेर येतोय तुला व्यवस्थित मोबाईलवर?
हां, सुरू आहे. हो, एकदा चेक.
चला उमेश thank you. आवाज येतोय का बरं चेक करा प्लीज मला एक थोड्याशा. ओके आहे, ओके आहे, ओके आहे. बर स्वप्नील ओके आहे, बर thank you. कमी येतोय, व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे,
जरासं कमी येतोय, कमी येतोय जरासं.
कमी येतोय, नाही येतोय असं मेसेज येतोय. तुझ्या मोबाईलवर पण येतोय,
हो येतोय, पण जरासं थोडा कमी येतोय.
इको होतोय. ते इको बंद करायला काही ऑप्शन असतो, बरोबर फोन करून. Yes yes yes.
एकच मिनिट सर.
नॉईज कमी करायला काय ऑप्शन असतो बाहेरचा माहिती आहे तुला?
नॉईस इकोचं आहे बटन.
इथे काही बटन दाबून हा ब्लू येतो. ओके ठीक, आता चेक करा. हा आता चेक करा, आता बघा बघा पटपट रिप्लाय करा. चला पटापट पटापट पटापट, जास्त वेळ नाहीये. चला चहा घ्यायचा आहे तुम्हाला, भरपूर कामं आहेत, संध्याकाळी खानावळीवर जायचंय, ठरलेल्या ठिकाणी पोहोचायचंय, कोणतरी वाट बघताय, सगळे कामं आहेत, ते सोडून तुम्ही माझ्याशी कनेक्ट झाला आहात. मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही.
सर.
आलाय आता? ओके, हे सांगा पटापट, येतोय आवाज व्यवस्थित? असं चालू करा. ओके ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालू करतोय. Yes, thank you thank you. जे काही प्रॉब्लेम असेल तर तो सॉल्व्ह होईल, तोपर्यंत आपण चालू करूया सेशनला, या सुरुवात करूया. सर्वात पहिलं जो मुद्दा आहे, तुम्ही आज ज्या एक्झामला खूप दिवसापासून प्रिपेअर करत होता त्या एक्झामचं तुमचं जो पेपर आहे तो आता पूर्ण झालेला आहे आणि आता साधारणपणे दोन मुद्दे असतील तुमच्या समोरचे. एक आता काय करायचं आणि सगळ्यात म्हणजे पहिला मुद्दा आहे की पेपर कसा होता आणि दुसरा मुद्दा आहे की आता काय करणार आहात, राईट. तर सगळ्यात पहिला मुद्दा की आता मी जे सांगणार आहे, तुम्ही आता बघा, जनरली युट्यूबवर आज सगळ्यांच्या सगळ्यांकडून तुम्हाला क्वेश्चनचे आन्सर मिळतील. माझं म्हणणं आहे की आज क्वेश्चनचे आन्सर बघू नका, राईट, बघू नका म्हणणार आहे. का बघायचं नाहीये म्हणजे सगळ्यांचे आहे, इव्हन माझं पण उद्या येईल, मी आज नाही टाकणार, म्हणजे स्टेप अप नाही टाकत, मुद्दाम त्या गोष्टीला प्रोत्साहन देत नाही, कारण की आज तुम्ही ज्या तणावातून मुक्त झालेला आहात ना, तर that is very important. आणि आज झोपता झोपता जनरली काय होतं, ज्या सिली मिस्टेक होता ना त्या दिवसभर आपल्याला आता आठवायला सुरुवात होते की असं नाही वाचलं, एस डी आयचं सर जी I आणि जी डी आय मधला फरक नाही कळाला म्हणून दोन्ही विधान बरोबर करून आलो, आलं लक्षात, राईट. किंवा मग जो आईसलँडचा क्रम आहे तर त्याच्यामध्ये काही गडबड केली. ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या एक्झाम हॉलमध्ये नाही लक्षात येत, आता लक्षात येतात आणि बिनकामाचं प्रेशर वाढायला सुरू होते, म्हणजे सिली मिस्टेक झाल्या वगैरे या गेल्या. सिली मिस्टेक दबाव होता का, तर शंभर टक्के होता. कुठे कुठे होता तेही मुद्दे आपण उद्या करंटच्या क्वालिटीच्या प्रत्येक याच्यामध्ये आपण डिस्कस करू. आता आपली प्रायोरिटी काय असायला पाहिजे ते लक्षात घ्या. आता तुम्ही, माझं म्हणणं आहे की क्वेश्चन आन्सर चेकच नाही करायचे. का नाही करायचे, कारण की आज तुम्ही जो तणाव मागच्या दोन चार दिवसामध्ये एखाद्या आठवड्यामध्ये बघितलेला आहे तो तणावापासून दूर राहायचा आहे. म्हणून मी आज मुद्दाम वेळ काढून आज तुमच्या समोर आहे. जनरली मी पेपरच्या दिवशी मुद्दाम येत नाही, राईट, ठीक आहे. सो तणावाचा मुद्दा आहे, तर तुम्ही मला असं वाटतं की लगेच लगेच नका चेक करू, आजच्या ऐवजी उद्या चेक करा, ठीक आहे, राईट. त्याच्यानंतर जो दुसरा मुद्दा मला सांगायचा असतो की आता सध्या काय प्रतिक्रिया येत आहे, तर हे पेपर कसा होता, तर हे प्रतिक्रियावरून साधारणपणे अंदाज येतोय की साधारणपणे ट्रिकी जो पार्ट होता तो हिस्ट्री म्हणू शकतो आपण. हिस्ट्रीमध्ये अजूनही काही लोकांचे आन्सर क्लिअर नाही होते की काय असायला पाहिजे, काय काय असायला नको म्हणून. त्यामुळे दरवेळी आपले प्रेडिक्शन असतात की हिस्ट्री तसा असू शकतो दरवेळी, आणि तो दरवेळी म्हणजे याही वेळी तसा झालेला आहे. सोपा सेक्शन जो आपण राज्यसेवा पूर्वच्या एक्झाम मध्ये फोकस करायला लावतो तो पॉलिटी असतो. इकॉनॉमिक्स सोपा आलेला आहे, जॉग्रफी आणि इकॉलॉजी सर्व क्वेश्चन सोपे आलेले आहेत, राईट. म्हणजे जे घटक आपण फोकस करायला पाहिजे होते त्या घटकावर आयोगाने मार्क दिलेले आहेत असं आपण म्हणू शकतो. करंट पुन्हा एकदा मिक्स आहे, परंतु म्हणजे काही गोष्टी चुकवल्या त्या सगळ्यांच्या चुकणार आहेत. त्याच्यामुळे ओव्हरऑल जर विचार केला तर मला जर विचारलं तुम्ही तर ओव्हरऑल काय आहे, तर ओव्हरऑल काय साधारणपणे निष्कर्ष असायला पाहिजे, तर मॉडरेट म्हणजे मध्यम टू अवघड, म्हणजे मॉडरेट टू डिफिकल्ट असं आपण म्हणू शकतो या आजच्या पेपरला. त्याचं रिझन तुम्हाला आता एक एक गोष्ट म्हणजे जनरली एक्झाम झाला झाला पेपर सोपा वाटतो आणि तो सोपाच असतो, परंतु पेपर सोपा असतो, आन्सर वेगळे असतात आणि त्यामुळे कदाचित गडबड होते आणि त्यामुळे <clears throat> आता लगेचच्या लगेच तुम्ही <clears throat> काय प्रॉब्लेम आला रे? अजूनही प्रॉब्लेम येतोय? झालाय आता? ओके ठीक. <clears throat> Yes, हा, किती लोक सहमत आहे की पेपर सोपा आहे? काय काय वाटतं सोपा? किती लोकांना वाटतंय की सोपा होता? सोपा वाले येस येस ए लिहा आणि मीडियम टू डिफिकल्ट वाले बी लिहा. असे किती लोकांना वाटतंय की मीडियम टू डिफिकल्ट म्हणजे बी आलेला आहे? किती लोकांना वाटतंय की पेपर आजचा सोपा होता आणि किती लोकांना वाटतंय की मीडियम किंवा मीडियम टू डिफिकल्ट या रेंजमध्ये होता? म्हणजे पुन्हा एकदा काय होतंय की मागच्या लगेच पुढचा प्रश्न तयार होतो की मग कट ऑफचा कसं काय होईल. तर कट ऑफचा पुन्हा एकदा सांगतो, आता तुम्ही जोपर्यंत आन्सर की येत नाही तोपर्यंत कट ऑफचा मुद्दा विचारात घ्यायचा नसतो. तुम्ही दोन दिवस कंप्लीट गॅप घ्या. जे लोक जे मुलं येस येस सो मॅक्झिमम लोकांचं उत्तर बी आहे, मॅक्झिमम लोकांचं उत्तर बी येत आहे की हा सोपा नसून मीडियम टू डिफिकल्ट कॅटेगरीमध्ये आहे. येस, काही लोकांना सोपा पण जाऊ शकतो, हरकत नाही. परंतु हे मुद्दा मुद्दा जो मला पर्टिक्युलरली सांगायचा आहे, मला जो मुद्दा पर्टिक्युलरली सांगायचा आहे तुम्हाला की पेपर एक्झाम हॉलमध्ये बऱ्याच वेळा सोपा वाटतो, परंतु राईट एक्झाम हॉलमध्ये बऱ्याच वेळा सोपा वाटतो, परंतु जेव्हा आन्सर की येते तेव्हा मार्क बऱ्यापैकी मॉडरेट आलेले असतात, राईट. मार्क तेवढे येत नाही, राईट, मॉडरेट येतात, मॉडरेट टू डिफिकल्ट या रेंजमध्ये मला असं वाटतं पर्टिक्युलरली आजचा पेपर आहे. कारण की किती क्वेश्चन चुकायला पाहिजे असा जर विचार केला तर पॉलिटीमध्ये मी म्हणेल की एक किंवा दोन प्रश्न चुकणं अपेक्षित आहे, म्हणजे तेरा सगळ्यांच्या बरोबर येणार आहे. इकॉनॉमिक्स मध्ये सुद्धा जवळपास तेरा प्रश्न डायरेक्ट बरोबर येण्यासारखे होते, राईट. फक्त तेच आहे की किती सिलेबस झाला किंवा काय या अनुषंगाने, राईट. मी करंट किंवा सगळे मुद्दे मी वन बाय वन बोलणार नाहीये किंवा सगळे मी ओव्हरऑल पेपर विषयी बोलतो आहे आता, कोणताही सब्जेक्ट स्पेसिफिक मी आता बोलत नाहीये. त्याचा रिझन आज मला तुम्हाला हे प्रश्न बरोबर आले, हे चुकले हे सांगणं आणि त्यातून मग तुम्हाला स्ट्रेस वाढवणं हे मला तरी अपेक्षित नसतं. त्याच्यामुळे तुम्ही वेळ घ्या. मला असं वाटतं की आज काहीच विचार न करता आज तुमचं काय असायला पाहिजे, आज तुम्ही काही विचार न करता एक छान ठिकाणी तुमच्या आवडीचं जेवण जेवा, राईट. ठीक आहे, जेवण तुमच्या आवडीचं असायला पाहिजे. त्याचं रिझन काय आहे की तुम्ही बराच स्ट्रेस सहन केलेला आहे आणि आता काहीतरी एक एक्झामचा टप्पा आपण देऊन आलेलो आहोत. यातून शंभर टक्के यश सगळ्यांना मिळेल असं नसतंच, शंभर टक्के कधीच नसतं, परंतु आपल्या काय चुका झाल्या काय नाही हे बघण्याचा आजचा दिवस अजिबात नाही, कळालं का, राईट. त्याच्यामुळे अजिबात असं कृपया करू नका. उद्या परवा दोन तीन दिवसांनी तुम्ही विचार करा, दोन दिवस कंप्लीट ब्रेक घ्या. आपल्या ज्या डिस्क्रिप्टिव्ह बॅचचे मुलं आहेत, जे ज्यांना आपण साधारणपणे लाईक एक दोन दिवसाच्या ब्रेकने लेक्चर्स लगेच सुरू केलेले आहेत त्यांना लेक्चर हॉलमध्ये लगेच यायचं आहे, कारण की बाकीचा सिलेबस कव्हर करायचा आहे. आणि जे लोक आता मेन्ससाठी जातील त्यांच्यासाठी स्टेपअप कडून काय आम्ही घेऊन येत आहोत ते दोन मिनिटांमध्ये सांगतो. स्टेपअपची एक समग्र जी बॅच आहे, क्रॅश कोर्स आहे G S one two three four आणि एस ए साठीचा पूर्ण या जीएसच्या सगळ्या विषयांची, ज्यांनी पर्टिक्युलरली नवीन लोक आहेत, ऑब्जेक्टिव्हचा अभ्यास केला होता सर, डिस्क्रिप्टिव्ह जुनं नवीन आहे तर याच्यावर डिफिकल्ट जात आहे, don't worry, rely on us. Hundred दिवसाचा प्लॅन आहे स्टेपअप समग्र नावाचा. याचे डिटेल्स पुन्हा एकदा उद्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळतील. आणि जे लोक फॉरेस्टसाठी अभ्यास करत होते त्यांच्यासाठी वनश्री नावाची बॅच प्रेमराज सर आणि युवराज कोकरे सरांची आपल्याकडे सुरू होत आहे, जे ऍग्रिकल्चर आणि ऍग्रिकल्चर आणि बॉटनी हा जो विषय आहे, बॉटनी ऑप्शनल, हे दोन घेणार आहेत, राईट, ठीक आहे. याच्याबरोबर आपली मेनची टेस्ट सिरीज पण असेल, तर त्या मुद्द्यांवर मी परत एकदा उद्या परवा आपण डिटेलमध्ये बोलू हे समग्र विषयी. आता फक्त मला तुम्हाला आज जे सांगायचं आहे की आजच्या एक्झामचा विचार करणं बंद करा. जसं सांगितलं होतं सीसॅटचा पेपर डिफिकल्ट नसतो, तसाच सीसॅटचा पेपर डिफिकल्ट नसलेला आलेला आहे, त्यामुळे डिफिकल्ट कोणीही तिथे अडकणार नाही याची मला शंभर टक्के खात्री आहे, बरोबर का? तुम्ही आता जे करत आहात, राईट, ठीक आहे, येस. करंट खूप बेकार विचारलं होतं रात्री, महासंग्राम बघून गेलतो, सहा सात बरोबर आले, नाहीतर करंट मध्ये गेम झाला असता. ओके, ठीक आहे. आता करंटचे क्वेश्चन आपण पुन्हा एकदा सांगतो मी. करंटचे क्वेश्चन मी जस्ट हे एक बघत होतो की त्यांनी काय त्रास कुठे दिला आहे का, तर साधारणपणे जे काही क्वेश्चन म्हणजे बावीस जानेवारी चोवीस जानेवारी चुकवलंय ते डिफिकल्ट आहे. ते म्हणजे जे ज्यांनी राज्यसेवेची मेन्स दिलेली आहे ना आणि ज्यांना एच आर डीचे लेक्चर आठवत असतील ना त्यांना करंट, त्यांचं इकॉनॉमिक्स, त्यांचा बराचसा भाग असा डायरेक्ट विचारलेला आहे. आणि त्याच्यामुळे त्या ज्यांनी ऑब्जेक्टिव्हचा अभ्यास केलाय, पॉलिटीमध्ये राष्ट्रीय बालक संरक्षण आयोग डायरेक्ट दोन हजार पाचचा कायदा, सातची स्थापना, नव्वदचा कायदा, राष्ट्रीय महिला आयोग ब्याण्णवची स्थापना, या अँगलने आपण पाठ करून घेतो आणि तेच क्वेश्चन डायरेक्ट विचारले गेलेले आहेत. करंट मध्ये जो त्रास देण्याचा मुद्दा झालाय तो एक दोन क्वेश्चन मध्ये डायरेक्ट दिसतो, परंतु पुन्हा एकदा तुम्ही ह्या गोष्टी चालणं आता तरी अपेक्षित नाही. उद्या ह्या सगळ्या गोष्टी करा, आज छान जेवण करा, आज छान झोप घ्या. कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये आज पॅनिक व्हायचं नाहीये. आज आता बहुतेक लोक, तुम्ही आता सव्वा सहा वाजलेले आहेत, तुमच्यापैकी बहुतेक लोक हे आता छानपैकी कुठेतरी चहा घेत असतील माझा हा व्हिडिओ बघत असताना, आणि किंवा काही लोक ट्रॅव्हल करत असतील, घरी पोहोचत असतील, काही लोक घरून आता पुण्यातून घरी निघाले असतील गावाकडे, ज्यांचं सेंटर इथे पुण्यामध्ये होतं किंवा बाहेरगावी होतं, त्या सर्वांना एकच सांगणं आहे की आता पेपर आज तरी उचकायचा नाही, राईट? कारण की तो आपण ज्या दिवसभर ज्या स्ट्रेसमध्ये आहोत त्याच स्ट्रेसमध्ये तुम्ही रात्री झोपणार आहात का? तर मला अजिबात वाटत नाही की तसं करावं. उद्या परवा तुम्हाला जेव्हा जेव्हा जसं जसं वेळ मिळेल तेव्हा तेव्हा तुम्ही क्वेश्चन चेक करा. आन्सर की येतेच आहे बुधवारी किंवा गुरुवारी, त्याही त्याच्यानुसारही पुढे काय करायचं याच्यासाठी उद्या मी स्टेपअपच्या आपल्या युट्यूब चॅनलवर नव्याने नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत तुमच्या प्रतिक्रिया म्हणजे तुमचा अभ्यास, तुमचा तुम्ही घेतलेले जे केलेले एफर्ट्स याच्यावर तुम्ही विश्वास ठेवा आणि तुम्ही छानपैकी तुमचं काम करत राहा. मला तरी असं वाटतं की हा पेपर खूप जास्त नवीन लोकांना त्रास देणारा ठरला असेल, परंतु ज्यांनी वारंवार एक दोन एक दोन अटेम्प्ट दिलेले आहेत त्यांना सकारात्मक गेला असेल. आता कट ऑफचं टेन्शन किती लागेल, मागचा कट ऑफ या याचा कट ऑफ, तर याचा काहीच अर्थ राहत नाहीये की त्याचं कम्पॅरिझन करणं. पुढे पुढे काय करायचं याच्याबद्दल उद्या मी एक छोटासा व्हिडिओ घेऊन येईल इव्हिनिंगला लाईव्हच्या फॉर्मॅटमध्ये आणि आपण तेव्हा भेटू. यश राजवर्धन कम्प्लिटली एक्झॉस्टेड, म्हणून मला पर्टिक्युलर सांगायचं की एक्झॉस्ट तुम्ही झाला आहात, त्यामुळे जनरली तुम्ही बघणार आपल्या जुन्या सगळ्या व्हिडिओमध्ये मी त्या सेम डेला कधी येत नाही लाईव्ह. आज येण्याचं रिझन एवढं आहे की मला तुम्हाला वाचवायचं आहे. त्याचं रिझन एवढं आहे की तुम्ही जे क्वेश्चन पेपर आज दिवसभर बघितले त्या स्ट्रेसमध्ये तुम्ही आहात आणि संध्याकाळी किंवा आज परत तुम्ही जे क्वेश्चन चालणार आहात, काय चुकलं ते बघणार आहात, तो स्ट्रेस घेऊन झोपणार आहात, तर कृपया हे करू नका. आणि तुम्ही या म्हणजे बाकीचे बघत असतील तर बघू दे, तुम्ही याच्यापासून दूर राहा आणि तुमचा तुमचा आज रेस्ट करण्याचा अधिकार आहे, उद्या रेस्ट करण्याचा अधिकार आहे आणि त्यानंतर मग आपण उद्या संध्याकाळी मी बोलेल, तोपर्यंत तुम्ही तुमचा वेळ कसा छान पद्धतीने घालवा, राईट? छान जेवण करा, छानपैकी झोपा, यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. ठीक आहे, तुमचे काही असेल मुद्दे काही विचारायचे तर पटकन विचारा, मी थांबणार आहे, राईट? म्हणजे हे पंधरा पंधरा मिनिटाचाच मुद्दा होता की आता काय करायचं आहे, तर एकदा शांत पद्धतीने अं, जेवण करून झोपायचं आहे, कोणते क्वेश्चन क्रॉस चेक करायचे नाही. का नाही करायचे परत एकदा सांगतो, परत एकदा सांगतो का नाही करायचे, कारण की सिली मिस्टेक्स आपल्या एक्झाम हॉलच्या बाहेरच आठवायला सुरुवात होते. आलं लक्षात, राईट? बाहेर पडल्या पडल्या आणि आता बिनकामाचा पोटात गोळा येईल, सर हे चुकलं ते चुकलं ते चुकलं ते चुकलं आणि हे कसं करू, आता हे कसं लक्षात ठेवायचं किंवा या आता काय करायचं, या गोष्टी आता विचार करण्याचा अजिबात नाही. आलं का लक्षात, राईट? होपफुली you तुम्ही सर्वांना माझा माझा मुद्दा कळाला असेल. येस येस, ठीक आहे ठीक आहे. मग तुम्ही काय करणार आहात आता, आज रेस्ट करणार आहात, अजिबात कोणत्याही प्रकारचं क्वेश्चन आन्सर बघायचे नाहीत. बघा मुद्दा काय आहे की आज शांत राहायचंय का, खूप तणाव सहन केलाय, आज जरा छान तुम्हाला जे खानावळ आवडते तिथपर्यंत पोहोचा, तिथे नंबर लावा. आज सदाशिव पेठेमध्ये बऱ्यापैकी खानावळी बिझी राहतात, तुम्ही ते एन्जॉय करा, तुमचं फूड एन्जॉय करा, तुमचं संध्याकाळची झोप छान एन्जॉय करा. उद्या आपण ह्या गोष्टी क्रॉस चेक करा. म्हणजे हे माझं वैयक्तिक मत आहे, कॉल will be yours. मी मुद्दाम आन्सर नाही दिले त्यामुळे that is the only reason. आणि इथून पुढे सुद्धा उद्यापासून आपण पुन्हा एकदा लाईव्ह येऊन तुमच्याशी बोलत राहील. त्या तोपर्यंत तुम्हाला शुभेच्छा. राईट, ठीक आहे. मी थांबतोय आता. Yes Shabir optimistic, thank you. Okay, ठीक आहे, चालेल, मग थांबतोय मी. ठीक आहे, तर तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांचं तुम्ही या प्रवासामध्ये आमच्या बरोबर होता. ज्या लोकांना डायरेक्टली इनडायरेक्टली कोणत्या प्रकारे फायदा झाला असेल तर नक्की एक वेळ प्रतिक्रिया द्या आणि छानपैकी अभ्यासाच्या माहोलमध्ये एका दिवसाच्या ब्रेक नंतर समाविष्ट राहा आणि तुमचा अभ्यास सुरू ठेवा. राईट, ठीक आहे. आता मी थांबतो आहे. तुम्हा सर्वांचं आभार, तुम्ही जॉईन झाला. छानपैकी तुमचा जो काही कार्यक्रम आहे तो कंटिन्यू करा, चहा घेण्याचा किंवा संध्याकाळच्या जेवणाचा बेत. आणि उद्यापासून परत एकदा भेटूया. पुढच्या प्रवासासाठी मुख्य परीक्षेचा अभ्यास करायचा आहे का? हो, सर्वांनाच करायचा आहे. मग सर कंबाईनकडे जायचं का, कंबाईनकडे वळायला पाहिजे का? तर या सगळ्या मुद्द्यांवर घेऊन नव्याने व्हिडिओ उद्या आणि परवापासून आपण रेग्युलरली भेटणार आहोत. राईट, ठीक आहे. चालेल, मग मी थांबतोय. तुम्हाला पुन्हा एकदा मी थांबतोय. तुम्हा सर्वांचं आभार आहे, तुम्ही जॉईन झालात. Thank you very much, all the very best. Thank you, thank you.